माझं नाव अनुज नंदकुमार शिंदे, जिल्हा सातारा, तालुका खटाव. अं, आपल्या गोठ्यात गाई पंधरा आहेत, कालवडी बारा तेरा आहेत. आता काय गाई गाभण आहेत आपल्या, अडीचशे अं, पावणे तीनशे तीनशे लिटर आता दिवसाचं दूध जातं आहे आत्ता आपलं. मी vetrina कंपनीचं गाभण काळामध्ये क्लोजअप वापरतो आणि गाय वेल्यानंतर vetrina कंपनीचं लॅक्टेशन वापरतो. गेल्या दोन वर्षापासून मी vetrina कंपनीचे प्रोडक्ट वापरतो आहे आणि त्याच्यामुळे आत्ताच कडेपूर येथे एम डी एफ एचं गायींचं प्रदर्शन झालं. त्याच्यामध्ये माझी गाई अडीच महिने वेला झालेला असून त्या कॉम्पिटिशनमध्ये दिवसाला सत्तेचाळीस लिटर दूध देऊन प्रथम क्रम क्रमांकामध्ये आली. यामध्ये vetrina कंपनीच्या वेल्डझोन शॉ शॉपीच्या सर्व प्रोडक्ट्समुळे मला खूप फायदा झाला. हे प्रोडक्ट वापरल्यामुळे मला जो फायदा झाला आहे तो फायदा तुम्हाला होऊ शकतो. त्यामुळे एकदा तुम्ही हे प्रोडक्ट वापरून बघा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल.
गाय विण्यापूर्वी वेट्रीमिक्स क्लोजअप दिल्याने गायीच्या कासेची वाढ चांगल्या पद्धतीने होते. गाय विताना तिला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही आणि विल्यानंतर जारही लवकर पडतो. त्याचबरोबर गायीला mastitis सारखा आजार होत नाही. गाय विल्यानंतर वेट्रीमिक्स लॅक्टेशन दिल्याने गायीचा पीक लॅक्टेशन पिरियड म्हणजेच जास्त दूध देण्याचा कालावधी वाढतो आणि गायी चार ते पाच महिने भरपूर दूध देतात. वेट्रीमिक्स क्लोजअप, वेट्रीमिक्स लॅक्टेशन वापरा. अधिक माहितीसाठी आमच्या vetrina कंपनीच्या आठ सहा शून्य शून्य आठ चार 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 पाच शून्य या क्रमांकाशी संपर्क साधा. आमचे प्रतिनिधी तुमच्या गोठ्यात येतील आणि तुम्हाला दुग्ध व्यवसायाबद्दल मार्गदर्शन करतील.